नमस्कार, Sakhi Katta चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. कुठल्याही शुभ कार्यामध्ये विड्याच्या पानांना खूप महत्त्व असते. यालाच नागवेलीची पाने असेही म्हणतात. या विड्याच्या पानांना केवळ महाराष्ट्रीयन लोकांमध्येच नाही तर इतर राज्यातील लोकांमध्येही विड्याला महत्त्व आहे. जे काय महत्त्व आहे हे ठामपणे सांगता येणार नाही. तर यामागे देखील एक धार्मिक कथा आहे, ती आपण बघूया. माझ्या सासूबाईंनी ही कथा सांगितली आहे, आपण ती बघूया. समुद्रमंथनातून अमृत निघाल्यावर भगवान विष्णूंनी मोहिनी रूप धारण करून अमृताचे वाटप केले. त्यात थोडे अमृत शिल्लक राहिले. त्यावेळी मोहिनीने उरलेले अमृत जवळच उभ्या असलेल्या नागराज नावाच्या हत्तीच्या खुंटाजवळ नेऊन ठेवले. थोड्या दिवसांनी त्या अमृतामधून वेल उगवली. ती वेल नागाप्रमाणे खुंटावरून सरसर जवळच्या मंडपावर पसरली. हिरवीगार पाने असलेली वेल पाहून देवांना आनंद झाला. त्यांनी या वेलीला नागवेली म्हणून संबोधित केले. भोजन झाल्यावर देवदेवता या पानाचा विडा आवडीने खाऊ लागले. त्यानंतर देवाला महानैवेद्य अर्पण केल्यावर देवापुढे पानाचा विडा दक्षिणा ठेवण्यात येऊ लागली. आजही आपण गौरीपुढे नवरात्रामध्ये तांबूल करून ठेव करून विडा ठेवत असतो. म्हणूनही विडा आणि दक्षिणा याला खूप महत्त्व दिले गेले आहे. विड्याच्या पानांचे महत्त्व. दोन पान आणि सुपारी घेऊन आपण विडा बनवतो. साखरपुडा, लग्न यावेळेस नवरीला आपण विडा विडा ठेवून बसायला सांगतो. त्याचप्रमाणे हे दोन पान, त्याच्यासोबत हळ खारीक, बदाम, हळकुंड, खोबरे आणि पैसा हा झाला पानाचा विडा. हे आपण कोणत्याही पूजेला बनवत असतो. विड्याच्या पानाचे महत्त्व. हे आहे विड्याचे पान. विड्याच्या उजव्या बाजूस ब्रह्मदेवाचा वास असतो. या विड्याच्या पानाच्या मधोमध सरस्वतीचा वास असतो. विड्याच्या पानाच्या डाव्या बाजूस डाव्या बाजूस पार्वती देवीचा वास असतो. विड्या विड्याच्या पानाच्या लहान देठामध्ये या लहान देठ देठामध्ये महाविष्णूचा वास असतो. विड्याच्या पानाच्या मागील बाजूस चंद्रदेवतेचा वास असतो. विड्याच्या पानाच्या कोपऱ्यामध्ये परमेश्वराचा वास असतो. या पानाच्या सर्व कोपऱ्यामध्ये परमेश्वराचा वास असतो. विड्याच्या पानाखाली मृत्यूदेवतेचा वास असतो. विड्याच्या पानाखाली मृत्यूदेवतेचा वास असतो. विड्याच्या पानाखाली मृत्यूदेवतेचा वास असतो. या कारणाने जेव्हा आपण तांबूल सेवन करतो, तांबूल बनवतो, तेव्हा हा बुडाचा भाग आपण काढून टाकत असतो. विड्याच्या पानाच्या देठामध्ये अहंकार देवता आणि दारिद्र्य लक्ष्मी राहतात, म्हणून पान सेवन करताना आपण हा देठ काढायचा असतो. कोणत्याही कार्यात शुभ मानली जाणारी ही विड्याची पाने दर मंगळवारी आणि शुक्रवारी कोणत्याही कारणास्तव घराबाहेर जाऊ देऊ नये.
हिरवीगार आणि मस्त हस्ताकार असणारी ही कोवळी पाने आपण तांबूल म्हणूनही सेवन करावे. तर कसा वाटला हा व्हिडिओ हे लाईक, शेअर आणि कमेंट्स करून नक्की कळवा. धन्यवाद.